नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
श्री संत जयराम महाराजांच्या कार्याचा आदर्श घेण्याची गरज, संजय रायमुलकर साहेब. धार्मिक कार्यातून समाज एकत्र होत आहे, ही चांगली गोष्ट आहे. ऋषीभाऊ जाधव. श्री संत जयराम महाराज यांची पुण्यतिथी भक्तिमय वातावरणात साजरी. समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार बंजारा समाजाचे संत श्री जयराम महाराज यांच्या कार्याचा आदर्श समाज बांधवांनी घेण्याची गरज असल्याचे सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. श्री संत जयराम महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मेहकर येथे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी संजय रायमुलकर साहेब बोलत होते. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सन्माननीय संजय रायमुलकर साहेब, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषीभाऊ जाधव, उबाठाचे शहर प्रमुख किशोर गारोळे तसेच आकाश ढोरे यांच्यासह आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संजय रायमुलकर साहेब म्हणाले की प्रत्येक समाजामध्ये जे संत होऊन गेले आहेत त्यांचे आचार विचार आजच्या समाजाने आदर्श घेण्याची गरज आहे. आपल्या संतांनी जे कार्य त्यांच्या कार्यकाळात केलं आहे, समाजाची जनजागृती करून समाजाला संघटित करण्याचं काम केलं आहे, त्या संतांच्या पावलावर पाऊल ठेवून युवकांनी सुद्धा काम केलं पाहिजे. बंजारा समाज बांधवांसाठी मी कोट्यवधी रुपयांचा विकास निधी दिलेला आहे व यापुढेही कोणत्याच कामाला विकास निधी कमी पडू देणार नाही, असंही संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. तर युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषीभाऊ जाधव म्हणाले की संत श्री जयराम महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या भक्तिमय वातावरणात व थाटामाटात साजरी होत आहे. समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज एकत्रित येतो, ही समाजासाठी चांगली बाब आहे. कोणत्याही कार्यक्रमासाठी समाज बांधवांनी पुढाकार घेऊन सर्वच कार्यक्रम यशस्वी केले पाहिजेत. शिवसेना व युवासेनेच्या माध्यमातून आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीमागे उभे आहोत. अडीअडचणी समस्या असल्यास आमच्यापर्यंत नक्की पोचवा, आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करू, असेही युवासेनेचे जिल्हाप्रमुख ऋषीभाऊ जाधव यांनी सांगितले.
रायमुलकर साहेब या ठिकाणी आगमन सुद्धा नम्र विनंती करू की आदरणीय.
गजू महाराज। म रमेश महाराजेन विनंती करू छू की आदरणीय गुरुवर्य रायसिंग महाराज येनूर शाल, पुष्पहार व श्रीफळ देतानी स्वागत करिये। रमेश महाराज। स्वागते सारू म वरुड आतेर काशीराम चव्हाण काका येनून आमंत्रित करू छू। कृपया जेनूर नाम लेरू छू उन्होंने तात्काळ। आदरणीय किशोर भाऊ गारोळे येनूर स्वागत काशीराम काका चव्हाण ये करिये। किशोर भाऊ गारोळे। आदरणीय प्रकाश भाऊ राठोड, आपणे बंजारा, नंतर बाबूसिंग चव्हाण पांगरदाटी, ये जे आये जे आता तयार आहे स्वागत सारू।
सेवालाल, आपलं सर्वांचं आराध्य दैवत संत सेवालाल महाराज, महान तपस्वी रामराव बापू, संत जयराम महाराज आणि ज्यांचे महाशिवरात्रीच्या निमित्तानं शंभू महादेवाच्या चरणी सर्वप्रथम विनम्र असं अभिवादन करतो, नतमस्तक होतो. आजच्या जयराम महाराज या संस्थांच्या वतीनं त्यांचे पुण्यतिथी आणि महाशिवरात्रीचा या नियोजनाच्या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आदरणीय आमचे गुरुवर्य हरिभक्तपरायण रायसिंग महाराज, या ठिकाणी उपस्थित असलेले ऋषीभाऊ, किशोरभाऊ गारोळे, आपल्या संस्थांचे महंत रमेश महाराज, आकाश ढोरे, संदीप भाऊ, खास करून दरवर्षी आपल्या कार्यक्रमाचं आग्रहाचं निमंत्रण आपण देतो आणि हजर राहतात असे पातूर येथून आलेले आदरणीय आडेसाहेब, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय वाशिम प्रकाशराव शेषराव भाऊ, सर्व या संस्थांचे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या या संस्थांचे महंत रमेश महाराज, त्यांचे सर्व सहकारी आणि आपल्या आजूबाजूच्या तांड्यावरनं या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व आमचे वडीलधारी मंडळी, उपस्थित माता भगिनी, उपस्थित आमचे तरुण सहकारी मित्र, सालाबादाप्रमाणे याही वर्षी रमेश महाराज या संस्थांचे महंत आहेत. अनेक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी ते करत असतात आणि जे काही आपले भजनी मंडळ आहे ते या ठिकाणी गेल्या 2 दिवसाचा कार्यक्रम आणि कुठेतरी आपल्या महान संतांच्या या विचाराला गती देण्याचं काम, या विचारावरती आपण सर्वांनी एक मार्गक्रमण केलं पाहिजे या भावनेनं अशा धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करतात आणि त्याच माध्यमातून आपल्या समाजाला अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला धर्म असेल, संस्कृती असेल, हे टिकवण्याचं काम, जोपासण्याचं काम, या महान संतांच्या विचाराला उजाळा देण्याचं काम आणि त्यांचे विचार आपल्या सर्वांच्या कानावरती पोहोचवण्याचं काम अशा धार्मिक कार्यक्रमातून होत असतं. आणि अशाच प्रकारचं दरवर्षी महाराज नियोजन करतात आणि आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला या ठिकाणी हजर राहतात. तसं पाहिलं तर जयराम महाराज यांची पुण्यतिथी आपण 14 जानेवारी या दिवशी असते, परंतु त्या दिवशी अनेक ठिकाणी कार्यक्रम, बऱ्याच आपल्या धार्मिक स्थळावरती कार्यक्रम असल्यामुळं महाराजांनी कुठेतरी तो टाईम बदलून दरवर्षी महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाच्या निमित्त ते आयोजन करतात आणि आपल्या सर्वांच्या सोयीनुसार, सोयीसाठी आणि आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर इथं आपल्या देवाधिकाचा आशीर्वाद, आपल्याला दर्शन घेण्याचा योग महाराज या ठिकाणी घडवून आणतात. आणि अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आलात. आपल्या सर्वांची संत सेवालाल महाराज असतील, रामराव बापू असतील, संत जयराम महाराज असतील, या सर्वांवरती आपल्या मग आपण बरेच आपले भानुदास महाराज असतील, जे काही आपल्या समाजाचे संत या ठिकाणी होऊन गेलेत, त्यांचे कार्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं समाजाप्रती केवळ बंजारा समाजापुरतं त्यांचं कार्य नव्हतं, सर्वच समाजाला पोषक असं त्यांचं कार्य कर्तृत्व होतं. आणि निश्चित अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून कुठेतरी जे काही आपले आपण सप्ते घेतो, प्रवचन करतो, कीर्तन घेतो आणि त्या सप्ताह कीर्तनाच्या माध्यमातून त्यांच्या जे काही कार्य त्यांनी या समाजासाठी केलेलं आहे त्या कार्याला उजाळा अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून दिला जातो. आणि याच भावनेनं या ठिकाणचा कार्यक्रम आपण घेतो आणि महाराज घेत आलेले आणि आपण सर्वांनी महाराजाला पाहिलेले की सदैव आपल्या समाजामध्ये फिरत असताना कुठं गाडी असो नसो, आपल्या दुसऱ्या त्यांचे चालक काय नाव आपल्याकडे गजू आणि महाराज बऱ्याच ठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाला जातो त्या त्या ठिकाणी महाराजाचा सारथी म्हणून त्यांना फिरवत असतो आणि त्याच्यातून त्यांच्या समाजाप्रती, आपल्या देवाप्रती, आपल्या दैवताप्रती निश्चित आपल्याला त्यांची श्रद्धा त्यांच्या भावनेतून, त्यांच्या जे काही ते फिरत असतात, जात असतात, त्याच्यातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पण कुठेतरी आपण आपल्या पारिवारिक जबाबदाऱ्या सांभाळत असताना, कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत असताना आपण ज्यांना दैवत मानतो या देवाधिकावरती आपली श्रद्धा असली पाहिजे. तर अनेक संकट आपले या देवाधिकाच्या आशीर्वादानं या ठिकाणी निवारले जातात, ते तडीस जातात. आपण व्यस्त जीवनातून कुठेतरी अशा धार्मिक कार्यक्रमात आल्या तर दररोजचा ताणतणाव त्या ठिकाणी बाजूला राहतो आणि त्याच भावनेनं आपण त्या ठिकाणी बसतो आणि दोन शब्द आपल्या कानावरती अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून पडतात आणि निश्चित आपल्याला अशा धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून ऊर्जा मिळत असते. आणि हे ऊर्जा स्रोत आपले असे धार्मिक कार्यक्रम, सण उत्सव आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी, सर्व ज्या मायबाप जनतेसाठी हे धार्मिक कार्यक्रम आपल्यासाठी एक प्रकारचा ऊर्जा देणारं केंद्र किंवा ऊर्जा देणारा स्रोत या ठिकाणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशा प्रकारचं ऊर्जा निर्माण करून आपल्या सर्वांना ऊर्जा अशा धार्मिक या दैवताच्या माध्यमातून त्यांच्या मनन चिंतन, त्यांच्या कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून आपल्याला मिळते आणि याच भावनेनं असे कार्यक्रम होत असतात आणि ते आपल्या सर्वांसाठी काळाची गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून आज महाराजांनी दरवर्षी जे काही कार्यक्रम घेतात, दरवर्षी कार्यक्रमाचं नियोजन करतात, आपल्या सर्वांना बोलवतात, त्याबद्दल मी पुन्हा एकदा महाराजाचे आभार या ठिकाणी व्यक्त करेल, शुभेच्छा देईल. आणि दरवर्षी आमचे गुरुवर्य खास करून हरिभक्तपरायण आदरणीय रायसिंग महाराज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात आणि निश्चित समाजाला आपल्यावरती त्यांच्या वाणीतून आपल्याला प्रबोधन करण्याचं काम करतात आणि आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बाब निश्चित ही पर्वणी या ठिकाणी आहे असं म्हटलं तर वावगं या ठिकाणी ठरणार नाही. अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातो. आपण सर्वजण आज या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. येणारं वर्ष आपल्या सर्वांसाठी आनंदाचं, आरोग्यदायी जावो अशी मी संत जयराम महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांसाठी एक आनंदाचं वर्ष जावो, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आम्हा सर्वांना या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला, त्याबद्दल आयोजक मंडळीचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय शिव.
हा जो शारंध नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे भजनी मंडळांच्या भजनांचा कार्यक्रम व महाप्रसादाचं वितरण यावर्षीसुद्धा पार पडत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, आवर्जून उपस्थित असलेले समस्त उपस्थित मंच, संत महाराज आणि बंधू भगिनी, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपला हा कार्यक्रम थाटामाटात आणि चांगल्या रीते पार पडत आहे. यात आपण सगळे हिरिरीने भाग घेता आणि आपापल्या परीनं जमेल ती मदत करता. असाच कार्यक्रम यापुढे होत राहो अशी मी शुभेच्छा देतो आणि माझ्या वतीनं मी माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. Short but sweet, अगदी थोडक्यात भाविक भक्तांना आणि या संस्था कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शेषराव राठोड साहेब यांवर स्वागते सारू म विष्णू पवार यांना आमंत्रित करूचू. पाथर्डी सगळे प्रल्हाद चव्हाण धोत्रा नाईकेर यांवर स्वागते सारू समोर आयचं। आपण मदन ठेकेदार येनोर हे पुष्पहार घालतानी स्वागत करेल। मदन भाऊ ठेकेदार, बंजारा समाजेर प्रत्येक कार्यक्रमेमा हिरारीती सहभाग लेवाळे व्यक्तिमत्व।
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा।